नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय टॉप न्यूज मराठी. विषय आहे नवरा बायकोचा, अर्थात Karuna Munde आणि Dhananjay Munde यांचा. ज्या Karuna Munde आतापर्यंत फक्त आणि फक्त Dhananjay Munde यांच्या विरोधात टीका करतानाच दिसल्या, त्यांची अब्रू अक्षरशः वेशीवर टांगताना दिसल्या, त्याच Karuna Munde काल दिवाळी पाडव्याच्या दिवशी अचानक एकदमच त्यांच्या बोलण्यात ट्विस्ट आला आणि त्यांनी आपल्या नवऱ्याचं तोंड भरून कौतुक केलं. त्यामुळं MAHARASHTRA त अनेकांच्या भुवया उंचावल्या. अर्थात Dhananjay Munde त्यांचे पती आहेत, त्यामुळं त्यांनी त्यांचं कौतुक करावं की भांडावं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण मग धनंजय मुंडेंविषयी जर तुम्हाला एवढंच प्रेम आहे, एवढाच कळवळा आहे, एवढाच पुळका आहे, तर मग त्यांची आबरू वेशीवर टांगता कशाला? तुमच्यातली नवरा बायकोची भांडणं अशी चव्हाट्यावर मांडता कशाला? आणि कधी नवऱ्याच्या बाजूनं बोलून तर कधी नवऱ्याच्या विरोधात बोलून MAHARASHTRA ला वेड्यात काढता कशाला? हाच माझा सवाल आहे आणि यावरच माझं लाईव्ह आहे. करुणाताई, तुम्ही एक काय ते ठरवा, मुंडेंच्या बाजूनं की मुंडेंच्या विरोधात? MAHARASHTRA ला कशाला वेड्यात काढता? खरं म्हणजे Karuna Munde यांची काल परवाची विधानं जर आपण ऐकली तर ती धक्कादायक. म्हणजे आतापर्यंत त्यांचं धनंजय मुंडेंबद्दलचं बोलणं, वागणं आणि काल अचानक त्यांच्या बोलण्यात बदल होणं. आता आजही ते काहीतरी बोलल्यात ते मी अगदी शेवटी सांगणार. त्यामुळं कधी तळ्यात कधी मळ्यात अशी अवस्था करुणा मुंडेंची झालेली दिसतीये. मी एक मध्ये लाईव्ह केलं होतं, ते Karuna Munde आणि Dhananjay Munde यांच्याविषयीच होतं. तेव्हा मी करुणा मुंडेंना विचारलं होतं की अजूनही तुमच्या हृदयात धनंजय मुंडेंविषयी प्रेम आहे का? त्यावर त्यांनी एक किस्सा पण सांगितला होता. काय की ते हॉस्पिटलमध्ये होते आणि मी त्यांना फोनही करायचे, म्हणजे ते आजारी असल्यानंतर तुमचे फोन पण चालू. दुसरी गोष्ट, ते जेव्हा मंत्रालयात असायचे तेव्हा मी दिलेलाच डबा खायचे आणि डबा खाल्ला असं मला सांगायचे सुद्धा. त्याच दरम्यान त्यांनी Dhananjay Munde यांच्या विरोधात पोटगीचा दावा देखील दाखल केला होता. त्यामुळं एकीकडे भांडायचं आणि एकीकडे एकमेकांच्या विरोधात बोलायचं. अर्थात Dhananjay Munde तर त्यांच्याविषयी काही बोलताना फारसं कुठेच आढळत नाही, पण Karuna Munde मात्र रोज धनंजय मुंडेंवर काही ना काहीतरी टीका करण्यात मशगूलच असतात. उदाहरणार्थ त्यांनी एखादं भाषण केलं, लगेच Karuna Munde उचलतात, त्याच्यावर प्रतिक्रिया देतात. धनंजय मुंडेंनी काही वेगळे काही एखाद्या ठिकाणी <clears throat> त्यांच्या मंत्रिपदाच्या वेळी त्या त्यांनी त्या ठिकाणी शपथ घेतली, करुणा मुंडेंनी बोलायला सुरुवात केली.
<coughs> म्हणजे एकंदरीत karunamunde या सतत ज्या धनंजय मुंडेंवर आगपाखड करताना दिसायच्या त्या मात्र आता अचानक एकदम थ्री सिक्स्टी डिग्री मध्ये वळाल्या आणि धनंजय मुंडेंचं तोंड भरून कौतुक करू लागल्या. आता कालच्या दिवाळी पाडव्याची विधानं काय, पहिल्यांदा याची पार्श्वभूमी आपण जाणून घेऊ. आपल्याला माहिती आहे बीडमध्ये एक महाएल्गार सभा झाली ओबीसी समाजाची, त्यामध्ये आपले मंत्री छगन भुजबळ यांनी धनंजय मुंडेंविषयी एक विधान केलं. त्यावेळी त्यांनी काय म्हटलं होतं, धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांचे राजकीय वारस आहेत असा त्यांनी त्या ठिकाणी वक्तव्याचा भाग मांडला. त्याच विधानाला लगेच karunamunde यांनी दुजोरा देत म्हटलं की होय, हे शंभर टक्के खरं आहे, कारण राजकारण हा पोटचा वारस नसून तो विचारांचा वारसा असतो आणि धनंजय मुंडे यांनी ते सिद्ध केलंय असं karunamunde म्हणाले. इतकंच नव्हे तर गोपीनाथ मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार पंकजा मुंडे नसून धनंजय मुंडे आहेत असं देखील त्यांनी त्या ठिकाणी ते विधान जोडलं. आता याच्यानंतर MAHARASHTRAत चर्चा सुरू झाली की करुणाताई एकीकडे धनंजय मुंडेंविरुद्ध बोलतात आणि दुसरीकडे धनंजय मुंडेंचं तोंड भरून कौतुक देखील करतात. त्यामुळे नेमकं म्हणायचं काय, त्यामध्ये त्यांची विधानं आणखी फार महत्वाची आहेत. ती म्हणजे एकतर धनंजय मुंडे हे गोपीनाथ मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार, पंकजा मुंडे या गोपीनाथ मुंडे यांच्या राजकीय वारसदार नाहीत. धनंजय मुंडे यांनी त्यांचं कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडलंय. दोन हजार नऊ ते दोन हजार एकोणीस या काळातला त्यांचा संघर्ष मी जवळून पाहिलाय. गोपीनाथ मुंडेंप्रमाणे धनंजय मुंडेंनी देखील संघर्ष करून आपलं व्यक्तिमत्व घडवलंय. राजकारणातील वारसदार हे रक्ताचे नसून विचारांचे असतात. आणि सगळ्यात महत्वाचं शेवटचं वाक्य त्यांचं, माझा धनंजय मुंडेंसोबत काहीही वाद नाही, वाद आहे तो त्यांच्या वृत्तीशी. आता ही सगळी विधानं karunamundeंची दिवाळी पाडव्याच्या दिवशी. आता याच्या आधी जर आपण दोन चार दिवस मागे गेलो किंवा अगदी दोन तीन महिने किंवा अगदी त्याच्या पलीकडे गेलो आपण, तर करुणा मुंडेंनी कायम धनंजय मुंडेंना कायम टीकेचा धनी बनवले आणि त्यांची वक्तव्य इतकी खळबळजनक होती की त्यांनी भयानक असे आरोप केलेले आहेत. karunamunde यांच्या आताच्या आणि आधीच्या विधानांमध्ये ही अचानक एवढी तफावत का दिसून आली हा प्रश्न देखील आता सगळ्यांना पडला असेल. खरं म्हणजे एकीकडं याच karunamunde Dhananjay मुंडेंची राजकीय कारकीर्द संपवण्याची भाषा करतात, आणि दुसरीकडं याच karunamunde Dhananjay Munde हेच गोपीनाथ मुंडे यांचे खरे राजकीय वारसदार आहेत असं म्हणतात. त्यामुळे नेमकं karunamunde यांना म्हणायचंय तरी काय आणि करुणा मुंडेंची Dhananjay Munde बाबांची नेमकी भूमिका आहे तरी काय, हाच प्रश्न अख्ख्या MAHARASHTRAला पडला. मुळात या सगळ्यांमध्ये karunamunde यांनी जे काही कौतुकाची जी काही त्यांच्यावर स्मृती स्तुती सुमन उधळली किंवा कौतुकाचा वर्षाव केला, त्यामध्ये जी आता काही मी विधान आहेत ती तुम्हाला वाचून दाखवलीच. म्हणजे गोपीनाथ मुंडे हे तळागाळात जाऊन जसे संघर्ष करून नेतृत्व त्यांचं उभं राहिलं, अगदी त्याचप्रमाणे Dhananjay Munde देखील तळागाळात जाऊन त्यांनी त्यांचं अस्तित्व निर्माण केलं आणि त्यांचा दहा वर्षांचा संघर्ष मी डोळ्यांनी पाहिला. आता एकीकडे ते पत्नी असल्याचा दावा करतात, पोटगी मागतात आणि मुंडेंवर टीका करण्याची एक संधी सुद्धा सोडत नाहीत आणि आपल्याच नवऱ्याची आबरू वेशीवर टांगतात. Dhananjay Munde हे गोपीनाथ मुंडेंचे खरे राजकीय वारसदार आहेत आणि त्यांची सून म्हणून मी सुद्धा असं देखील त्यांनी यामध्ये आपली री ओढलेली आहे. म्हणजे सून म्हणून राजकीय वारसदार मी आहे हे देखील त्यांनी स्वतःच डिक्लेअर करून टाकलं. इतकंच नव्हे तर कितीही पंकजा मुंडे यांनी आपणच गोपीनाथ मुंडे यांचे वारसदार, आपणच गोपीनाथ मुंडे यांचं वारसदार असं म्हटलं तरी ते काही खरं नाही. Dhananjay Munde हेच गोपीनाथ मुंडेंचे खरे राजकीय वारसदार आहेत असं त्यांनी म्हटलं. आता Dhananjay Munde यांनी त्यांनी एक भाऊ म्हणून कसं कर्तव्य पार पाडलं हे देखील त्यांनी सांगितलं. पंकजा मुंडे यांच्या पाठीशी एक भाऊ म्हणून ते ठामपणे उभे राहिले आणि आपलं कर्तव्य पार पाडलं. मग त्यांनी एक प्रसंग सांगितला. पंकजा मुंडे यावेळी लोकसभेला पराभूत झाल्या, पण त्यांचा पराभव करण्यामागे त्यांच्याच पक्षाचा हात होता असं देखील त्यांनी म्हटलं. इतकंच नव्हे, या पराभवामुळं पंकजा मुंडे यांना धक्का बसला, त्या खचल्या, डिप्रेशन मध्ये गेल्या. अशा वेळी त्यांच्या मागं उभा राहिला, ठामपणे उभा राहिला तो त्यांचा भाऊ आणि ते म्हणजे माझे पती Dhananjay Munde. आणि मग त्यानंतर पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर घेऊन मंत्रिपद देखील देण्यात आलं आणि दोघांनीही एकत्रितरित्या शपथ घेतली. आता Dhananjay Munde आणि माझ्यात काहीही वाद नाही, त्यांच्या वृत्तीशी माझा वाद आहे, त्या वृत्तीशी लढण्यासाठी मला संघर्ष करावा लागतोय. त्यामुळं वेळ प्रसंगी मला मंगळसूत्र गहाण ठेवावं लागलं, माझी प्रॉपर्टी विकावी लागली आणि संघर्षात सहभागी व्हावं लागलं, असं पंकजा मुं-, Dhananjay मुंडेंच्या पत्नी म्हणजे karunamunde यांनी म्हटलं. आता हे झालं कालच्या दिवाळी पाडव्याचं त्यांचं भूमिकेची रूप किंवा त्यांची विधान. आता त्याआधी जर आपण चार पाच दिवस मागं गेलो तर काय आठवून येतं बघा त्यांची विधानं कशी आहेत. काय म्हणाल्या त्या, Dhananjay Munde जातीपातीच्या मुद्द्यावरून हिंदू मुस्लिम आणि ओबीसी मराठा वाद निर्माण करून राजकारण करत आहे. बघा आधीची विधानं कशी चार पाच दिवसापूर्वीची आहेत.
रस्ते, नाले, वीज, पाणी, शेती, महिलांचे प्रश्न, रोजगाराचे प्रश्न यावर बोलण्याऐवजी जातीचं राजकारण करून ते त्यावर बोलत आहेत. आता यानंतर समाजाच्या नावावर मतं मिळवायची, पण समाजाच्या लोकांवर झालेल्या अन्यायाकडे ढुंकून सुद्धा पाहायचं नाही असं Dhananjay Munde करतात. बघा त्यांची विधानं कशी आहेत आधीची. कारखान्याच्या सभासदांचे कोट्यवधी रुपये थकवायचे, मात्र नाचणारणीला वीस कोटींचा डान्सिंग स्टुडिओ बांधून द्यायचा. हे कसलं काय? वाल्मिक कराड कुणासाठी काम करत होता? धनंजय मुंडेंच्या गोड बोलण्याला फसू नका. बघा त्यांची विधानं कशी आहेत. Dhananjay Munde म्हणाले होते की मी अडीचशे दिवस गप्प बसलो, अचानक संकट आली आणि घडून आलेल्या संकटांवर मात करणं कठीण असतं, त्यामुळे मला मिळालेल्या मंत्रिपदाचा आनंद देखील घेता आला नाही. मी जो गुन्हा केलाच नाही त्याची शिक्षा मला भोगावी लागली. ठीक आहे, आता यावर करुणा मुंडेंनी उत्तर दिलं होतं, ठीक आहे तुम्ही गुन्हा केला नसेल, पण जे गुन्हा करत होते त्यांना पाठबळ देणारं मंत्रीपद तुमचंच होतं ना. मुंडेंच्या मंत्रीपदाच्या जोरावरच वाल्मिक कराड सारखे गुंड लोक बीडमध्ये उड्या मारतायत. आता आज परळीत नकली दारूमुळे अनेक महिला विधवा झाल्यात आणि मुंडे काय म्हणतायत की माझी चूक नाही, सगळ्यात मोठी चूक तर त्यांचीच आहे, असा आरोप देखील Karuna Munde यांनी केला होता. वाल्मिक कराड कुणासाठी काम करत होता? मुंडेंच्या मोठमोठ्या कारखान्यांमध्ये तो होता, जे जे व्यवसाय आहेत त्यात सगळीकडे तो होता. एक घरगडी म्हणून काम करणारा हा माणूस मुंडेंची सावली म्हणून वावरत होता, त्याला मोठं करणारं त्यांचंच मंत्रीपद होतं ना, असा आरोप देखील केला. आज परळीची अवस्था काय झाली आहे हे मी पाहिलंय. आज जे गुंड बनलेत त्यांची काय लायकी होती? वाल्मिक कराड सारख्या लोकांना हाताशी धरून गुंडांची गँग तयार करण्यात सर्वात मोठा हात Dhananjay Munde यांचा होता, असा खळबळजनक आरोप देखील त्यांनी चार पाच दिवसांपूर्वीच केला होता. नंतर व्हाईट कॉलर बनून आता मोठं भाषण करतायत, पण आता मी एक काही चालू देणार नाही, कारण आता मी उभी आहे, असं देखील Karuna Munde यांनी म्हटलं होतं. बीडमध्ये, परळीमध्ये अजून देखील खंडणी गोळा करणे, जमीन बळकावणे, कला केंद्र चालवणे, नकली दारू असे अनेक धंदे या मुंडेंचे कार्यकर्ते करतायत, असा आरोप देखील त्यांनी केला होता. आता पाच सहा दिवसांपूर्वीच करुणा मुंडेंनी धनंजय मुंडेंवर अतिशय गंभीर आरोप केले होते. ते कोणते होते?
त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं, माझी आई मनोरमा शर्मा यांचा छळ करून तिला आत्महत्या करण्यास भाग पाडले, माझ्या ड्रायव्हरची हत्या केली, इतकंच नव्हे तर माझ्या बहिणीवर लैंगिक अत्याचार केला, असा खळबळजनक आरोप, अतिगंभीर आरोप करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंवर केले होते. या बाबतीत त्यांनी मनोज जरांगेंची भेट घेतली होती हे पण सांगितलं होतं आणि त्यांना न्याय द्या अशी मागणी देखील केली होती. त्यावर मनोज जरांगेंनी म्हटलं होतं की मी तुमच्या कौटुंबिक वादात पडणार नाही आणि मी माझ्या लढाईत महिलांचा वापर करत नाही, मुंडेंना उत्तर द्यायला मी सक्षम आहे, असं मनोज जरांगे पाटील म्हणाल्याचं देखील करुणा मुंडे म्हणाले होते. आता पंकजा मुंडे म्हणाल्या होत्या एका सभेमध्ये की कोयते घासून ठेवा आणि Dhananjay Munde म्हणाले होते कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्या. त्यावर करुणा मुंडेंनी काय पलटवार केला होता, अगदी अलीकडचं विधान आहे. काय म्हणाले ते, हे बोलतात पण ते फक्त समाजातल्या लोकांनी करायचं, हे स्वतः काहीच करत नाही. परळी विधानसभेला मी अर्ज भरला होता, तो अवैध ठरवण्यात आला, जो अर्जाचा सूचक होता त्याला दमदाटी करून उचलून नेण्यात आलं. मी आली होती ना अंगावर, मग घ्यायचं होतं शिंगावर, होऊन जाऊ द्या व्हायचं होतं ते नवरा बायकोची लढाई. हे सगळे विधानं या करुणा मुंडेंची. मग प्रश्न MAHARASHTRA ला असा पडतो, तुम्ही कधी नवऱ्याची बाजू घेऊन बोलता तर कधी नवऱ्याच्या विरुद्ध बोलता, नवऱ्याची आबरू वेशीवर टांगता तर कधी नवऱ्याविषयी प्रचंड आपुलकी प्रेम जिव्हाळा आहे असं सांगता. ते माझ्यासोबत सतरा अठरा वर्ष होते तेव्हा असे नव्हते असं म्हणता, त्यांचा स्वभाव चांगला आहे पण त्यांच्यासोबतची माणसं वाईट आहे असंही म्हणता. आणि दुसरीकडे याच धनंजय मुंडेंची वृत्ती कशी खराब आहे, याच धनंजय मुंडेंचा स्वभाव कसा वाईट आहे, याच धनंजय मुंडेंनी कशी परळीची वाट लावली, धनंजय मुंडेंनी बाकीचे कसे उद्योग केले हे ठणकावून सांगता. आणि आज काय म्हणताय, म्हणजे काल म्हणाले होत्या की धनंजय मुंडेंशी माझा काही वाद नाहीये, माझा वाद त्यांच्या वृत्तीशी आहे. आता मला हा प्रश्न पडलाय, नवरा बायकोची जी भांडणं आहेत ही चव्हाट्यावर आणून अगदी पोटगीचा दावा करून आणि या इथपर्यंत पोहोचवून अख्ख्या MAHARASHTRA ला नेमकं तुम्हाला सांगायचंय तरी काय? कारण प्रश्न हा पडतो की तिकडे छगन भुजबळांनी एक विधान केलं, त्याची री ओढून लगेच गोपीनाथ मुंडेंचे राजकीय वारसदार म्हणून Dhananjay Munde आणि त्यांची सून म्हणून मी सुद्धा म्हणून स्वतःच स्वतःला क्लिअर करून टाकलं. प्रश्न हा उरतो की तुम्ही नेमकं एक काहीतरी ठरवायला पाहिजे की तुम्ही त्यांच्या विरोधात आहात का त्यांच्या बाजूने. एकतर तुम्ही दोन हजार चोवीस ला त्यांच्या विरोधात उभं राहायचा प्रयत्न केला. आता प्रश्न हा आहे की कदाचित पुढे येणाऱ्या इलेक्शनलाच म्हणजे दोन हजार एकोणतीस ला मागेही तुम्ही म्हणाला होतात की मी परळीमधून उभी राहणार आणि निवडून येऊन दाखवणार. त्यावेळी मी स्वतःहून प्रश्न केला होता, जर Dhananjay Munde निवडून आले तर तुम्ही त्यांना फोन करणार का विजयी झालात आणि माझ्यामुळे म्हणून, किंवा तुम्ही निवडून आलात तर Dhananjay Munde फोन करतील का? म्हणजे मला प्रश्न पडतो की ही नवरा बायकोची भांडणं यामध्ये हा सगळा जो काही वाद सुरू आहे हा केवळ राजकीय स्टंट आहे. हे सगळं कशासाठी? याच्यातनं सिद्ध काय करायचंय तुम्हाला? एकतर मुळात धनंजय मुंडेंसोबतचे फोटो फेसबुकवर, दुसरी गोष्ट धनंजय मुंडेंबद्दल चांगली विधानं पण बोलता, वाईट विधानं पण बोलता. नेमकं तुम्हाला मिळवायचंय काय? फक्त MAHARASHTRA कडून सिंपती? आणि आज तुमची विधानं काय लगेच बदललात तुम्ही. आजचं विधान काय आहे? आता ना भाऊ ना बहिणी, आता फक्त करुणा वहिनी. म्हणजे काय? म्हणजे पंकजा मुंडे पण नाही आणि Dhananjay Munde पण नाही, आता फक्त मीच. जे काही वंजारी समाजावर अन्याय होतोय किंवा ओबीसी मध्ये ओबीसी समाजावर अन्याय होतोय त्याविषयी हे बहीण भाऊ काहीच बोलत नाहीत आणि आता त्यासाठी मी उभी राहणार आहे, विरोधात लढणार आहे. याचा अर्थ तुमचा पुढचं क्लिअर आहे की तुम्हाला राजकारणाच्या माध्यमातून धनंजय मुंडेंना फाईट द्यायची आहे. मग इथे वृत्तीशी लढा कसा काय आला? मुळात प्रश्न काय आहे तुमचं, पहिल्यांदा धनंजय मुंडेंशी वाद आहे का नाही हे आधी क्लिअर करा आणि मग पूर्ण विचारांती MAHARASHTRA समोर येऊन बोला. आता प्रॉब्लेम असा होतोय, कधी तुम्ही तळ्यात असता कधी मळ्यात. ही तळ्यात मळ्यात भूमिका आहे ना, ही पहिले बदला, एक काहीतरी फिक्स ठरवा. कारण तुम्ही जे आजचं विधान केलंय ते कालच्या विधानाला धरून नाही आणि कालचं विधान केलंय ते परवाच्या विधानाला धरून नाही. सगळी विधानं असंबद्ध आहेत. एखाद्या मनुष्याच्या विरोधात तुम्ही असाल तर विरोधात बोलताना त्याच्याबद्दल लगेच चांगलंही बोलता, लगेच दोन दिवसांनी विरोधात बोलता. आज तुम्ही म्हणालात का ना भाऊ ना बहिणी, आता फक्त करुणा वहिनी. आणि आता परत काय म्हणालात त्याला जोडून की मी कुंकवाची आबरू दर दिवशी रस्त्यावर आणते, कारण मी रस्त्यावर आली आहे म्हणून मी सिंदूरची इज्जत रस्त्यावर आणणारच ना. मग आज सिंदूरची इज्जत रस्त्यावर आणताना काल त्या धनंजय मुंडेंनी अगदी तळागाळात जाऊन गोपीनाथ मुंडेंसारखं उत्तमाचं कार्य केलं, हे विधान कसं काय बोललात तुम्ही? आणि जर काल गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसदार म्हणून धनंजय मुंडेच आहेत असं बोलत असाल तर गोपीनाथ मुंडेंचे सगळे विचार धनंजय मुंडेंकडे आलेले आहेत आणि त्या विचारानं Dhananjay Munde उत्तम आहेत, चांगले आहेत, चांगलं काम करतायत. मग आज त्यांच्या अब्रूची, त्यांच्या इभ्रतीची इज्जत तुम्ही रस्त्यावर कशी काय आणताय? त्यामुळं पहिल्यांदा तुम्हीच हे क्लिअर करा की धनंजय मुंडेंच्या बाजूनं बोलायचंय का धनंजय मुंडेंच्या विरोधात बोलायचंय. उगाच नवरा बायकोच्या भांडणात MAHARASHTRA ला ओढू नका आणि MAHARASHTRA ला वेड्यात काढू नका. म्हणून करुणाताई मला तुम्हाला फक्त जाता आता एवढंच म्हणायचंय, करुणाताई एक काय ते फिक्स ठरवा, मुंडेंच्या बाजूनं की मुंडेंच्या विरोधात. MAHARASHTRA ला कशाला वेड्यात काढता? पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बात.